पर्यंत वाटावलो आयुष्याच्या गावात नाना बघूच इलो सुसाट मध्ये काय होलो. आता लक्ष नाही होत, मयुराक धरले आणि असं तो नटियो चारही बाजून फिरू शकतोय बाबा. लागलो लागलो, अरे मेल हो ना, हो पनवती हो हो मेल रे. तर पनवती पनवती इलो आम्हाला शी. पावसाळा चालू झालो ना की गावातले आमच्या पोरगे आहेत ना, ते येळे घेतात, एकतर फुटबॉल खेळतात नाहीतर आट्यापाट्या म्हणजे फळियांचो गेम खेळतात. आता फळियांचो गेम ही आमची बऱ्याच वर्षांची परंपरा असा. बरेचसे खेळ आम्ही पावसाळ्यात वगैरे खेळतो. आताचे पोर थोडे कसे मोबाईलात जास्त असतात, तरी पण आपलं विरंगुळ्याचं साधन आपलं पहिल्यापासून चलत येलेला ता खेळूसाठी येळे घेतात आणि आज आपण ताच बघणार असो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मे महिनो अगदी पावसात धुमशान गेल्यान. अगदी एंडिंगला चार पर्यटक येणार होते, थोडी मौज मजा करणार होते, पण अवकाळी पावसानं अक्षरशः वाट लावून टाकल्यान. आणि आज तारीख असा 2 जून आणि पाठीमागचं समुद्राचा काही वातावरण तुम्ही बघशाल तर बऱ्यापैकी खवळलेलो असा. तरी पण फिरू गेलेले जे पर्यटक असतात ते तुम्ही इकडे पाठीमागे हय बघत असाल किंवा हय बघत असाल, बऱ्यापैकी गर्दी आज सोमवार असून सुद्धा बरीचशी असा. अजून काही शाळा वगैरे चालू झालेले नाहीत, तरी पण गर्दी बऱ्यापैकी असा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमच्या परंपरागत आमच्या जात पिढी जात लोकांनी जो गेम खेळलेलो होतो आणि ज्या गेमला आता आंतरराष्ट्रीय दर्जाचो खेळ म्हणून ओळखलो जाता तो म्हणजे आट्यापाट्या. म्हणजे आमच्या ग्रामीण भाषेत किंवा गावातील भाषेत जर म्हणून झाला तर त्याका आम्ही फळियांनी खेळणं असं म्हणतो. तो गेम आज इंटरनॅशनल लेवलला खेळलो जाता, परंतु आमच्याकडे बरीच वर्ष आमका बऱ्याच जणांनी तो पास आउट करून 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 आमच्या पिढीपर्यंत तो इलेलो असा. तो फळियांचो गेम आज आपण आचरा बीच वरती कशा पद्धतीने आपल्या गावातील पोरांनी रंगवलेलो तो बघणार असो. चला, नेहमीप्रमाणे हा आपला आचरा बीच आणि छानसा वातावरण आणि होणारं सूर्यास्त आणि आपल्या आचऱ्या आमच्या पिरावाडीतले सगळे पोरगे असत. बऱ्याच जणांका गेम काय हा, कसो खेळलो जाता, काय करतात तो माहिती नाही हा. आणि ह्याचे नियम जे असतात ते बऱ्यापैकी आत्ताचे जे इंटरनॅशनल लेवलच्या प्रमाणे जर बघितलं तर नियम ह्याचे खूप कडक असतात, पण आपल्याकडे बेसिकमध्ये बऱ्यापैकी खेळलो जाता. आणि अगदी पावसाळा चालू झालो म्हणजे तुम्ही जर म्हणशाल की उन्हाळ्यात किंवा मे महिन्यात वगैरे खेळतात तर असं नाही, पावसाळा चालू झालो ना की ह्यो गेम अगदी आवर्जून खेळलो जाता. एक तर व्हॉलीबॉल नाहीतर ह्यो. आणि आता आमच्याकडे पहिले ना तिकडे खेळायचे, तिकडे कसं सगळं आता सगळ्यांचे प्लॉट पडले असत जागेंचे, त्याच्यामुळे येळे हय येऊन अगदी हे खेळ खेळतात. दोन टीमी लागतात, जसा मी पुढे गेम बद्दल सांगतच जाईन, तुम्ही बघत राहा ह्यो गेम आणि कसं वाटलं तो कमेंट करून नक्की सांगा. आता जर इकडे बघितलास ना तर ही 1, ही 2, ही 3, ही 4, ही 5 आणि 6, कारण 7 प्लेयर असत. एक जो असता तो मेन नटियो म्हणतात ते का, तो नटियो मेन असता आणि 6 जण फळीयेवरती रवलेले असत. दोन ग्रुपमध्ये ह्यो खेळ खेळलो जाता. आणि ह्यो जो अक्षय दिसता ना ह्यो मेन नटियो असा, म्हणजे जो चारी बाजूने फिरू शकता. इकडे ही बाहेरची बॉर्डर आहे ना आणि मधली बॉर्डर, ह्याच्या चारी बाजूने तो फिरू शकता. आणि त्याच्या रेंजमध्ये जर कोण इले आणि त्यांनी हात लावल्यानंतर आउट करू शकता तो. आणि हे जे असत, हे असत, हे लाईनीवरती असत ना, हे फक्त समोर ना येणारे जे असतील त्यांका जर हात लागलो किंवा त्यांच्यानी जर आउट केल्याने तर आउट होऊ शकता. आता हे इकडनं सुरुवात केल्याने यांच्यानी बघा, हैसून सुरुवात करून तिकडे एंड त्या रेषे ह्या रेषेच्या बाहेर जाऊन पुन्हा ते रिटर्न इले आहेत. आता रिटर्न इले आहेत ते ह्या रेषेपर्यंत इले असत. आता हे इकडनं दोन फळी अजून पुढे गेले ना की ह्यांच्यावर, ह्या जे पकडणारे त्यांच्यावर एक लागली असा असता, एक फळी लागली, अशा पद्धतीचे गेम असता. आणि हे आता पाणी घेऊन इले असत, म्हणजे फळीने खेळतो. आमच्याकडे तर पाणी घेऊन येणार म्हणतात ते सगळेजण पाणी घेऊन आता वर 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 इले असत. आता बघूया, आणि काहीतरी हात लागलो हा नाही लागलो हा, त्यांची जरा भांडणं चालू होत. आउट हा, आउट आउट अरे आउट हा, out not out, out not out. आता बघा, आता हे ह्यांच्याने ह्यांका पकडले आणि ही जी टीम होती ना त्यांका एकांत मध्ये पकडल्या ना, आता हे टीम धावतली आणि हे पकडतले. आता नटियो म्हणून ह्यो असा जो मेन जो सगळ्या बाजून फिरू शकता ना तो नटियो म्हणून निखिल असा. हे बघा अशा पद्धतीने धावतात. आणि ते बघा आता थंय लॉक बसलाय बघा, सँडीक इकडे लॉक मारले ना, प्रज्वलान म्हणजे असा लॉक मारले नाही बघा असं, म्हणजे इकडनं येणारे. आणि आता हो बघा बाबू पुढे गेलो, हो बघा.
हो का, आता हय लॉक बसला तो बघा, तो पुढे गेलो. हे एक्सपर्ट सगळे खेळणारे. <laughs> डायरेक्ट बाहेर उडी पडा होया डायरेक्ट. <laughs> हो बघा, त्या लाईन वर एका मारलं नाही बघा. होय अक्षय, तुका टार्गेटच करतात रे. बघा आता पुन्हा पुन्हा आता ते गेले हा धाव. आता निशिकांत दिलो हा. ए तू यांच्यात राहिलो. निशिकांत दिलो. आता बघूया काय करतात ते. आता हे धावतले. नटियो कोणा बघूया. ए नटियो कोणा? मुन्ना मुन्ना आता नटियो भांडतात प्लेयरांका. आता ह्यो नटियो जो धावलो ना तो तुम्ही तो अर्ध्या लाईन पर्यंत तोडल्याने म्हणजे हयसून तो रिटर्न गेलो. त्याचं कारण म्हणजे जो नटियो धावताना ते जेवढे फळये काउंट असतात, 8 फळये असतील तर 4, 7 असतील तर 3.5 फळये कट करायचे. अशा पद्धतीचं तो नटियो हयसून म्हणजे पहिल्या वेळेत तो पूर्ण धावणार नाही. पहिल्या वेळेत थैसून एंड केल्यान, थैसून स्टार्ट केल्यान काय हयपर्यंत येलो आणि हयसून परत पाठी गेलो आणि नंतर तो या बाहेरच्या बॉर्डर आणि मधल्या लाईनवर तो खंय फिरू शकता. आता काहीतरी आउट झालो हवं त्याच्यामुळे पुन्हा धावले सुसाट. एकदा चान्स गावलो ना की मजा येता, मग नाही सुटणार. तो अक्षय गेलो, अक्षय गेलो, अक्षय गेलो, तो बोला निशिकांत गेलो, निशिकांत गेलो, तिकडे पोचलो.
आता आता तो पाणी वर चढला ना, म्हणजे थंय थंय गेलो, पाणी एक गेलो. आता ह्या माणसाक ना, ह्या माणसाक दोन्ही बाजून आउट असतलं. म्हणजे ह्यो जर अकडना जर जायत असत खाली आणि त्याका लागलो ह्या बाजू फिरून तर आउट करू शकता. आता थैना चढणारा असताना पाणी थंयसून आउट करू शकता. आणि तो नटियो तर थंय असाच लाईनवर. इकडे काय चाललं आता बघा यांचं. हे चढा चल ए तो आता तो थंय गेलो. तेव्हा तसं असं अशा पद्धतीने हुलकावणी देऊ का ह्याच्यात ना वाळूत ना पाय बी जाम भरतात आणि व्यायाम तर इतको खतरनाक होता ना, जबरदस्त. रात्री झोप बी भारी लागता. <laughs> ए लागलो का या? लागलो लागलो. अरे मेल हो ना, हो पनवती हो हो <laughs> मेल रे. तर पनवती पनवती इलो आम्हाला. शी, दोनदा आउट झालो. आता पुन्हा आता ह्यो ग्रुप धावतलो इसून बघा. हो बघा, आता पाणी अर्ध्यावर तोडटले. हा बघा, हय तोडल्यान परत इलो तो वाटला तर तो फिरू शकता. मग अकडे घोळक्या बिळक्यावाले असतात ना ते गावतात. आता हय प्रज्वलाक धरल्यानी बघा, हय लॉक बसला. या बघा, या बघा, आता थंय लॉक बसला, अतुलच्या थंय लॉक बसला. थापड बसणार होता हा चौक. हे बघा आता हेनी हय धरल्यान आणि हय निशिकांत असा डिफेन्स मध्ये, ते रेडर मध्ये असत अतुल बितुल. हे बघा आता ह्यो नटियो ना, ह्यो नटियो जो हय जर प्लेअर असलो ह्या बाजूक हय तर तो ह्या लाईनीवरनं हयपर्यंत धावत येऊ शकता, तसंच त्या बाजूक धावत जाऊ शकता. हे भार्गव तू खेळत ना रे, हा खेळतो ना तू, मग जात हय राहू जा खस. ए ए अतुल हय इलो हा. होय आय चढाव मग, या चढाव पाणी. हो आता ह्यो नटियो ना हयपर्यंत येऊन गेलो, या लाईनीपर्यंत वाटावलो. आयुष्या गावात नाना बघच इलो <laughs> सुसाट मध्ये. आता हे बघा, हे चार जण इले ना या पाण्यावर, चार जण इले होत. आता हे चार जण काय करतात तर बघूया. <laughs> गावलो. हो, आता याचं लक्ष नाही होत, मयुराक धरले आणि असं तो नटियो चारही बाजून फिरू शकतोय बाबा. मला चार जण चढलेले. ह्यो येदो मोठो माणूस वाटा होता, फळी आज लहान मारल्यानी. होय घेतलंय गावलो.
ते बरेचसे जण त्या निमित्ताने आता पाऊस कमी असा त्याच्यामुळे बरेचसे जण येतात इकडे. आपले मित्र आणि त्यांची फॅमिली घेऊन येले असत. बघा संदीप इलो असा, त्यांचा दुकान असा बाजारात, कधी गेलास तर जावा, भजी वगैरे तिकडे मिळतात. आणि ही त्यांची सगळी फॅमिली आणि आज मुंबई अरे आपले सगळे सबस्क्रायबर फॅमिली मेंबर असतात. आणि हे बघा, चला पुन्हा एकदा सज्ज निशिकांत नटियो असा. प्रज्वल वर चढ, ए निकल्याकडे जाय, गावलो गावलो गावलो. हो माणूस बघा बारगव काही इलो आता बघा, ते थंयच अडकले होत हो बघा काही इलो. आता नाना आणि मयूर हे बारीक जे असतात ना त्यांची मजा असतात, सटकन जातात. मागाचा इलो, मागाचा थापाट बसला तरी हळूच मारल्या ना. आता मंथन आहे बघा, आणि फळी त्याच्या मनान फळी किती मोठी होती बघा, तरी पण खेळता. ये टाका कच्चा लिंबू इलो नाना इलो पुढे. हो हा हे बघा आमचे परत एकदा फॅमिली मेंबर भेटले.
Thank you बोल.
किती वेळ लागता म्हणजे झाली फळी वगैरे चढली किंवा पाणी जर वर गेला तर पटकन जाता. ए बाबू आता ह्यानी पाणी चढवलं व्हॅलिड हा हो. <laughs> अरे जा चढव ए, अरे जा ए चढव जा, जा. निकलो गावतालो, निकलो गावतालो. इतक्या लांब बसांना. येता येता आपटावताले. हातात लाव ए, हातात लाव, बाकी काय करू नको. कोणच्या काय ना शुभम आणि ते थांबले ते तिकडे पहिले उगाच, आणि हय गर्दी झाली तर फळी लहान आहेत ना, आउट होऊ शकतात, त्याच्यामुळे शुभमनी तयार थांबले. असं असं आता रिटर्न पुन्हा पाणी देत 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 जातात. आता तिघ जण एका फळी दिलेत, फळी एक तर लहान हा बघूया. गावलो गावलो
व्हिडिओ मागे मारलेलो शेट्टा मी देता व्हिडिओ
रिव्ह्यू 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 ला येईल, रिव्ह्यू ला रिव्ह्यू ला येईल.
मागे मार.
आता व्हिडिओ बघूया, रिव्ह्यू ला बघूया.
मागे मारलेलो.
थांब थांब दाखवते जरा. आउट डिक्लेअर केलेलो होता, रिव्ह्यू मध्ये गावलो. भारी. आता पुढची स्टेप बघूया. असं तसेच खेळत खेळत काळोख शाप काळोख पडेपर्यंत खेळत असतात. धावले हा, धावले धावले, सुसाट सुसाट सुसाट, सँडी बिंडी सुसाट.
खपान दिला सुरुंगला,
मला पडलाच काय संपलं विषय.
खपान दिला डायरेक्ट. ओढतोय तुका मी पाठी.
आपण काल रील बनवलेली ना, ते जितू आणि महादेव ते बघा जातात. जाळा त्यांच्याने ऍक्च्युली मारले नाही हवंय. आणि तुमका त्या रील मध्ये सांगितलंय ना की जसा या असं तसा उजव्या बाजूक चला असं पाणी तर उजव्या बाजूक, डाव्या बाजूक चला तसं तर डाव्या बाजूक. तर आता हे उजव्या बाजूक पाणी चालतं, त्याच्यामुळे म्हणजे उपरच्या साईडीक पाणी चालतं, त्याच्यामुळे सगळे ते जाळा घेऊन उपर जातात ते. पुन्हा एकदा आपले फॅमिली मेंबर भेटले, त्यांनी लांबड खेकडो पकडले ना. हे मग जिवंत आहे, गेला मारलास तू?
जिवंत होता, मारून टाकलं त्याला.
अरे बापरे.
आता काय करायचं त्याला?
हे काकी काका आणि दादा आपले फॅमिली मेंबर असत ते. चाललास चाललास?
नाही, मच्छी घ्यायला चाललो आहे तिकडनं, तर काका मच्छी देणार.
बरे ना.
हो, व्यवस्थित. हे काय आट्यापाट्या.
चला आता बघूया पाणी ऍक्च्युली कसा चढवतात. हे बघा ही टीम आणि ही दुसरी टीम, बाकीचे सगळे डिफेन्स साठी रेडी झालेले आहेत. धावलो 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 धावलो, <laughs> चुकलो, कसलं गेलं तो. हे बघा आता बघा मुन्नान चढवलं ना, मुन्नान. हे बघा आता मुन्नान पाणी चढवलं ना, याची ड्युटी संपली. आता बघा हय चढलो. हे ह्या बळ्या दिला ना पाणी हयला, आता तेका द्यावचा. आता पाणी चढवल्यानी ना तर हय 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 ह्या फळी दिला, तो त्या फळी येता ना, तेका देऊ काय पाणी. हय ब्लॉक केल्यानी आता बघ. <laughs> थांब म्हटलं ना मेले. अक्षय तू असा दी, असा दी. <laughs>
कबड्डी कर, कबड्डी कबड्डी
किती चान्स देता तो पाणी देऊ काय.
हे बघ, बदललो बदललो. हे बघा, आता हे सगळे जो पाणी होता ना, आता सगळे फळीत वरती येईल बघा. अशा पद्धतीने आता यांच्यावर एक लागली. माहिती अतुलच्या मोबाईलमध्ये शूट केलं, त्यांचं काहीतरी फॉल्ट झालो. शेवटचा जो धावलो ना तो ते रिव्ह्यू बघतो बघा. आता बघा काय करतले. आउट काय नाही आउट, आउट काय नाही आउट म्हणून सांगतो. पाठी धुमशान घालतो. <laughs> शेवटचं मॅटर काय झालं, आउट नाही आउट नाही आउट आउट करतो ते आणि मोबाईल मध्ये बघत होते तर आउट गावलो. तर अशी गंमत जम्मत असता आणि शाप काळोख पडापर्यंत, अजून तर काळोख पडूच असा तरी पण मी व्हिडिओ एंड करतोय. शाप काळोख पडेपर्यंत खेळतात, अगदी मातीयांना मागतात. जो नटियो असता त्याच्याकडनं चापटे बिपटे म्हणजे मार बीर खूप खातात. जर आउट जर झालो ना तर अक्षरशः चापटा होतात अगदी. आणि जाम मजा येतात या गेमात आणि खूप व्यायाम तर भरपूर होता ह्याच्यामुळे आणि भूक पण लागता आणि झोप पण भारी येता. असो ह्यो आपलो परंपरागत चालत इलेलो फळयांचो गेम आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघलो. ह्या गेमाक आता आंतरराष्ट्रीय दर्जा मिळालेलो असा आणि कॉम्पिटिशन सुद्धा खूप मोठमोठे होतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आचरा बीच वरती फळियांचो गेम म्हणजे आट्यापाट्या कशा पद्धतीने ग्रामीण लेवलला खेळलो जाता गावातलेच पोर, ते आज आपण अनुभवलो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. जाता जाता एवढंच सांगेन की हा जो गेम तुम्ही बघितला तो कुठून बघितला ते कमेंट करून नक्की सांगा. चला.